केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
नाथसागर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मासेमारी करून उदरनिर्वाह करणाऱ्या हजारो नागरिकांवर उपासमारीची वेळ आणणाऱ्या प्रस्तावित सौर ऊर्जा प्रकल्पाविरोधात नाथसागर धरणात हजारो महिला व पुरुष कुटुंबासह आज जलसमाधी आंदोलन करणार असल्याचे निवेदन जायकवाडी मच्छीमार बचाव संघर्ष समितीच्या वतीने प्रशासनाला देण्यात आले आहेत. नाथसागर जलाशयाच्या पाणलोट क्षेत्रावर हजारोंच्या संख्येने कहार समाज, आदिवासी, भिल्ल व भोई समाज हा मच्छीमारी करून उदरनिर्वाह करतात. अशात जायकवाडी जलाशयाच्या पंधरा हजार हेक्टर पाण्यावर सौर ऊर्जा प्रकल्प प्रस्तावित करण्यात आला आहे. मच्छीमार समाजाला व पक्षीप्रेमींना बहिष्कृत करणाऱ्या या सौर ऊर्जा प्रकल्पाविरोधात जायकवाडी मच्छीमार बचाव संघर्ष समितीच्या वतीने पर्यावरण प्रेमींसह हजारो समाज बांधवांच्या उपस्थितीत तहसीलदार कार्यालयात, पैठण जिल्हाधिकारी कार्यालय, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी तीव्र आंदोलन तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर आमरण उपोषण केले होते. या प्रश्नी जायकवाडी धरणाचे अभियंता प्रशांत जाधव यांनी सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करण्यासाठी प्रस्ताव पाठवू असे लेखी आश्वासन दिले असता हे आमरण उपोषण सोडवण्यात आले होते. परंतु सरकार दरबारी या आंदोलनाची कुठलीही गंभीर दखल घेतली नसल्याने सौर ऊर्जा प्रकल्प उभारणीला शासन खतपाणी घालत असल्याचे निदर्शनास येताच आता प्रशासनाला निवेदन देऊन जायकवाडी मच्छीमार बचाव संघर्ष समितीच्या वतीने नाथसागर धरणाच्या शासकीय विश्रामगृह मागील पाण्यात दिनांक सात फेब्रुवारी आज रोजी सकाळी हजारो महिला व पुरुष बांधवांसह कुटुंबांसह जलसमाधी आंदोलन करण्यात येत आहे, अशी माहिती जायकवाडी मच्छीमार बचाव संघर्ष समितीच्या वतीने देण्यात आली आहे.
सौर ऊर्जा प्रकल्प रद्द, सौर ऊर्जा प्रकल्प रद्द.
ऊर्जा प्रकल्प या धरणात झाला तर आमच्यावर उपाशी मरण्याची वेळ येईल. आमच्याशिवाय तर या या कामाशिवाय काही पर्याय पण नाही.
या व्यवसायात आहात.
आमचा बचपनाच इथं गेला, याच्याशिवाय आम्हाला दुसरा पर्यायच नाही. घर नाही, दार नाही, काही नाही. आमचं राहणंच असं मच्छीमारीचं हे,
सरकारने सौर ऊर्जा प्लांट हे त्वरित रद्द करावं किंवा हे मासेवाल्याचे जेवढे लोक आहेत हे सगळे उपाशी मरतात.
आणि सरकारने आमच्या पोटा पाण्याची व्यवस्था, आम्ही पोट पाणी याच्यावरच भरतो. सरकारने याचा विचार करायला पाहिजे आणि याच्याशिवाय आम्हाला पर्यायच नाही.
याच्याशिवाय पर्यायच नाही.
जायकवाडी जलाशयावर तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प चालू करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्यामुळं दोन लाख लोकांवर उपासमारीची वेळ येणार आहे. हे सौर ऊर्जा प्रकल्प रद्द व्हा याकरिता आम्ही तीन ते चार महिन्यापासून तहसीलदार ते राष्ट्रपती कार्यालय, प्रधानमंत्री कार्यालय निवेदन दिले. अनेक आम्ही मोर्चा काढले, आमरण उपोषणही केलं, धरणे आंदोलनही केले, तरीही केंद्र सरकारकडून किंवा राज्य शासनाकडून कुठलीही आमची दखल झाली नाही. त्यामुळं आम्ही सात दोन दोन हजार चोवीस दुपारी बारा वाजता सर्व पक्षप्रेमी, पर्यावरणप्रेमी, मच्छीमार समाज सर्वांच्या वतीने जायकवाडी जलाशयामध्ये जलसमाधी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं केंद्र सरकारला आमची विनंती आहे, हा जायकवाडी जलाशयावरचा तरंगता फ्लोटिंग सौर ऊर्जा प्रकल्प त्वरित रद्द करावा.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.